तर नमस्कार, माझं नाव आहे Pratham Shigwan आणि आज आपण भेटलेला तर रामनवमीला. तर सगळ्यांना जय ShriRam. तर आता आपण जाणार आहोत दापोलीत रामाच्या देवळात. तर इथेच माझ्या म्हणजे माझ्या इथेच कडेला गाव आहे, तिथे रामाचं देऊळ आहे. तिथे जाऊन पाया पडणार आहोत आणि दाखवीन तुम्हाला. तर तिथे कीर्तन होतो आणि रामाचा जन्मदिवस पण साजरा करणार आहोत. तर लगेच भेटूया रोडवर आणि तिथून गाडीने आपण जाणार आहोत देवळात. तर चला पटापट जाऊ आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटू. आता आपण रोडवर आलो आहे, तर तुम्हाला सांगण्यासाठी जरा थांबलेलो. तर तुम्ही रोड बघतच असाल, जरा सुकलं इकडे आता ऊन पडल्यामुळे. तर गेल्या 2 दिवस पाऊस इतका पडतोय. आज सकाळी नाहीतर आज रात, काल रात्री <laughs> सॉरी, काल रात्री घडघडत इतका होता आणि पाऊस इतका पडत होता ना बेफाट, आणि लाईट तर जातच होती. पण 2 दिवस सलग पाऊस पडतोय, काय कळत नाही. एप्रिल चालू आहे, आता मे महिना चालू होईल, पण मे महिन्यात इतका पाऊस पडतोय बेफाम. काय नक्की कुठचा ऋतू चालू आहे ना तेच कळत नाही. कोकणात पाऊस पडतोय हे फिक्स आहे. तुमच्या तिकडे पडतोय की नाही ते सांगा. आणि आंब्यांची तर वाट लागली, जे आता आंबे येत होते म्हणजे कैऱ्या झाल्यात ना त्या, तर त्यांची तर वाट लागली. वादळ बिदळ सुटलेला इकडे बेफाम. तर आपण चला रामनवमीच्या इथे जाऊ. जय ShriRam.
तर गाईज, आता आपण आलेलो आहोत कीर्तनाला. ShriRam जन्मोत्सवचं कीर्तन सांगणार आहेत त्याच्यासाठी. आणि इकडे जन्मोत्सव झाल्यावर ढोल ताशा वाजवणार आहेत.
Hello hello.
तर सर्वांनी कीर्तन ऐका तोवर.
भजन सांगते, आवाज मोठा येऊ दे. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. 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 राजाधिराज प्रभु रामचंद्र महाराज की जय. पवन सुत हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया. होतं. पृथ्वीवर सगळीकडे हाहाकार माजला होता. राक्षसांचं राज्य सुरू झालं होतं. पतिव्रता स्त्रियांचा छळ सुरू झाला. जिथे जिथे म्हणून जे जे काही चांगलं घडत होतं तिथे त्यांचा विनाश होऊ लागला. हे राक्षस लोक सर्व धार्मिक कृत्यांचा उच्छेद करू लागले, विध्वंस करत होते. सज्जनांना जीवन जगणं अशक्य झालं.
आणि पृथ्वी माताई खूप दयनीय अवस्था झाली तिची, काय करावं सुचेना. आणि तिनं काय केलं, गाईचं रूप धारण केलं आणि देवांना मुनींना बरोबर घेतलं आणि ब्रह्मदेवाकडे गेली. पापी जे अभक्त दैत्य ते मातले, पापी जे अभक्त दैत्य ते मातले, धरणीशी झाले ओझ त्यांचे, धरणीशी झाले ओझ त्यांचे, गोरूपान भूमी ब्रह्मपाशी जाय, नेत्री वाहे तोय सांगत से. विदलासे त्रासा मुनी रागी सर्वा, न पूजिती तेवा देवा कोणी, डाहिले यज्ञ मोडिले कीर्तन, पळाले ब्राह्मण दैत्यांभेण.
ते ढोल ताशांचं तयारी होत आहे आणि कीर्तन चालू आहे. कीर्तन ऐकायला जाऊया.
सगळीकडे तयारी सुरू झाली, नगारे घोष वाद्य सगळ्यांची तयारी झाली, सगळी वाद्य सजवली गेली. अयोध्येमध्ये सगळीकडे पताका लावल्या गेल्या, सगळं नगर सुशोभित केलं गेलं. अयोध्या नगरी अतिशय सुंदर होती, जी सप्तपुरीमधली एक अयोध्या. अयोध्या युद्ध करण्यास कठीण ती अयोध्या, बरोबर. ती अयोध्या आज आनंदात होती. सर्व प्रजाजन वाट पाहताय की तो नारायण आता राजांच्या उदरी जन्माला येणार आहे आणि मग मात्र आमचं कार्य सिद्धी जाईल, या राक्षस समूहाचा विनाश होईल. की जो हेतू आहे ना, वाजंत्री वाजती, नगारे वाजती, नगारे वाजती, डोळ्यात प्राण आणून वाट पाहताय. आणि सूर्यवंशी येणार रघुनाथ, सूर्यवंशी येणार रघुनाथ, म्हणून आला, म्हणून आला पाहण्या व्योमनाथ, म्हणून आला पाहण्या व्योमनाथ. सादरा तो शुभयोग अभिजीत, सादरा तो दिनकर. राजाधिराज प्रभू रामचंद्र महाराज की. तेल लावलेलं आहे आणि न्हाणी घालायला सुरुवात झाली. वृद्ध स्त्रिया होत्या, त्या न्हाणी गीत गाऊ लागल्या. जय जय. नाणी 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 निर्मला ते नाणी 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 निर्मला ते नाणी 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 निर्मला ते नाणी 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 निर्मला. आणि तिच्या भाग्याची कोण वाणी, आणि तिच्या
तर श्रीरामांचं दर्शन घेऊन आता मी घरी आलेलो आहे. इतका ऊन पडला आहे ना, काही कळत नाही आहे. ऊन आहे, उन्हाळा आहे, पावसाळा आहे, हिवाळा आहे, काही कळत नाही आहे. मिक्स सगळा झालेला आहे. रात्री पाऊस पडतोय, दुपारी ऊन पडतोय, सकाळी थंडी वाजते, काही कळत नाही आहे. आणि ते जाऊ दे, आता श्रीरामांचं दर्शन घेऊन आलेलं, तुम्ही पण घेतलंच असाल. आणि आता थोडंसं खाऊ पिऊ आणि झोपू आणि हा ब्लॉग आपण इथंच संपवूया. आणि पुढच्या ब्लॉगला मस्त कुठेतरी राईट किंवा कोणाचा काहीतरी करू आपण लग्न बिग्न, तेव्हा ब्लॉग टाकू. तर मिळूया पुढच्या ब्लॉगला. तर बाय बाय.